मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवा कशी ते बघूया. आपल्या किचनमध्ये काही मसाल्याचे पदार्थ असतात आणि त्याच्यातून काही आयुर्वेदिक औषधं आहेत ती आपण समजून घेऊया. पहिली आहे हळद. हळद सर्दी, कफ आणि खोकल्यावर रामबाण उपाय आहे. ती एक अँटीबायोटिकचे काम करते. ती एक अँटीबायोटिकचे काम करते. तिच्यामध्ये नैसर्गिक अँटीबायोटिक गुण असतात. एका भांड्यात एक कप दूध टाकून कच्च्या हळदीला किसून टाकावे. दुधाचा रंग बदलताच त्यात साखर घालून उकळी येऊ द्यावी. गाळून घ्यावे. सॅलडमध्ये कच्च्या हळदीला मिक्स करून खाल्ल्याने सॅलडचा स्वाद आणि रंग सुधारण्याबरोबरच स्वास्थ्यासाठी गुणकारी आहे. पुढे बघूया मित्रांनो, हळदीचा काढा. हळदीचा चहा किंवा काढा लाभदायक असतो. तो बनवण्यासाठी एका कढईत पाणी गरम करून एक टीस्पून हळद पावडर घाला. या मिश्रणाला उकळी येऊ देऊन गॅस बंद करा. त्यात चिमूटभर मिरीची पावडर मिसळून कोमटसर प्यायल्याने सर्दी खोकल्यात आराम मिळतो. Very good. पुढे बघूया मित्रांनो, तुळशी. तुळशीत अँटीबायोटिक्स, अँटीव्हायरल आणि काही औषधी गुण असतात. अँटीव्हायरल आणि काही औषधी गुण असतात. ती रोगप्रतिकारक शक्ती वाढविणारी आहे. तिच्या सेवनाने पचनक्रिया सुधारते. ती सर्दी आणि खोकल्यात लाभदायक आहे. Very good. आलं. आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीव्हायरल तत्व असते. त्याच्या सेवनाने पचनशक्ती सुधारते. आल्याचे सेवन चहाबरोबर किंवा स्वयंपाकात करावे. छान. पुढे बघूया मित्रांनो, लेमन ग्रास. लेमन ग्रास युक्त चहा इम्युनिटी बूस्ट करतो. त्याच्या सेवनामुळे सर्दी, खोकला आणि पावसाळ्यातील इतर काही शारीरिक आजार दूर होतात. Very good. Lemon grass म्हणजे मित्रांनो लिंबू. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर मिनरल्स समावेश असतात.
त्याच्या सेवनामुळे सर्दी, खोकला आणि व्हायरल समस्या दूर होतात. म्हणून शक्य तेवढा लिंबाचा वापर करावा. डायबिटीज नसेल अशा व्यक्तीने एक ग्लास लिंबाचे सरबत प्यायल्याने लाभ होतो. Very good. Herbal tea. Herbal tea काय बघूया. चहा प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्तीची क्षमता वाढते. हर्बल चहामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ असत नाही, म्हणून त्याचे सेवन केल्याने लाभ होतो. आणि अशा काही आपल्या किचनमधल्या आयुर्वेदिक औषधं आपण जर जाणून घेतली आणि त्याचा जर उपयोग केला तर आपल्याला त्याच्यापासून कोणतंही औषध न घेता घर बसल्या फायदा होऊ शकतो. डॉक्टरकडे जायची गरज नाही. आपली इम्युनिटी वाढेल आणि काही छोटा मोठा ताप, सर्दी, खोकला जे असेल ते निघून पण जाईल आणि तशी ताकद पण येईल. तर ह्यानुसार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.